हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? छान पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच राहा, म्हणजे कसं सगळं छान पॉझिटिव्ह होईल आणि एकदम मनासारख्या गोष्टी घडतील. तर जसं की तुम्हाला कळलंच असेल आजचा व्हिडिओ आपला कोणत्या टॉपिकवरती होणार आहे. आजचासुद्धा व्हिडिओ आपला वेट लॉसवरतीच होणार आहे, पण आपला जो आजचा डाएट प्लॅन आहे तो काहीतरी स्पेशल आहे आणि वेगळा आहे. तर आजचा डाएट प्लॅन आपला आहे इंटरमिटंट फास्टिंगचा. भारती सिंग यांनी इंटरमिटंट फास्टिंगमधून पंधरा के जी वेट लॉस केलं आहे. तर मी सुद्धा तुम्हाला असाच एक डाएट प्लॅन आज सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हीसुद्धा पंधरा ते वीस किलो वजन आरामात कमी करू शकाल, ते सुद्धा घरगुती खाणं खाऊन. पण त्याआधी मला काही कमेंट्स येत आहेत, तर त्यांच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. आता कमेंट्स काही निगेटिव्ह वेने असू शकतात, काही पॉझिटिव्ह वेने असू शकतात किंवा काही लोकांचा कन्सर्न असू शकतो की बाबा खरंच आम्ही हे फॉलो करतोय तर याने तुम्हाला खरंच रिझल्ट मिळाला आहे का. आता काही गोष्टी मी शेअर करते म्हटल्यावर लोकांचे कन्सर्न असणारच. आता मी यूट्यूबर आहे, मी काय फॉलो करते काय नाही फॉलो करत या गोष्टी शेअर करणं हे माझं काम आहे. तर तेच काम मी करत आहे, कारण हेच माझं काम आहे की ज्या ज्या गोष्टी मला फायदेशीर ठरत आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यात कोणत्याही गोष्टी निगेटिव्ह नाही आहेत किंवा त्याच्यातून रिझल्ट न मिळणाऱ्या अशा कुठल्याच गोष्टी नाही आहेत. कारण मी स्वतः, जर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर मी स्वतः दोन वीकमध्ये पाच किलोपर्यंत वजन कमी केलं होतं घरगुती खाणं खाऊन, आणि फुल त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे दिवसभराचं चांगलं रुटीन होतं, एक्सरसाइज होते, अशा भरपूर गोष्टी होत्या. त्याच्यातले तीन चार दिवस मी चीटसुद्धा केलं होतं, हे सुद्धा मी त्याच्यात सांगितलं आहे. तर जर तुम्ही एक वीकमध्ये विदाऊट चीट केलं तर तुम्ही नक्कीच वजन कमी करू शकता. तर एक व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याच्यावरती मला कमेंट होती की तुम्ही हे फॉलो केलं आहे का आणि याच्यातून तुमची तब्येत कमी झाल्यासारखी वाटत नाही. तर त्याच्यावरती मला हे सांगायचं आहे की मला आत्ता दोन अडीच अडीच वर्षाची मुलगी आहे आणि दोन वर्षापर्यंत तर ब्रेस्ट फिडिंग सुरू होतं. तर तर जसं की तुम्हाला माहीतच असेल, जर तुम्ही लग्न झालं असेल, तुम्हाला बेबी असेल तर तुम्हाला या गोष्टी माहीत असतील की जर बेबी ब्रेस्ट फिडिंग करत असेल तर आपण शक्यतो डाएट वगैरे करत नाही, कारण बेबीला जे दुधातून पोषण तत्व मिळतात ते त्याला मिळाले पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टी असतात. तर आता पूर्ण डिटेलमध्ये मी जाणार नाही, पण प्रेग्नेन्सीमध्ये माझं एट्टी फोर के जी वजन झालं होतं. त्यानंतर थोडंफार कमी झालं, सत्तर क म्हणजे पंच्याहत्तर किलोपर्यंत कमी झालं आपोआपच, कारण बॉडीतलं पाणी वगैरे निघून जातं, बेबी त्याच्यातून निघून जातं. मग त्यानंतर थोडंसं पण त्यानंतर पोट आपलं भरपूर मोठं असतं. त्यानंतर हळूहळू मी रिकवर करत करत आत्ता थोडंफार कमी केलं पोटसुद्धा. अजून मला बरंच गोष्टी करायच्यात, अजून मला थोडं दहा किलोपर्यंत वजन कमी करायचं आहे. तर मी वर्किंग आहे, त्यामुळे कोणीही मला जज करू नये असं मला सांगावं वाटतं. म्हणजे मला मी असं चांगल्या ह्याने सांगते की अजून माझं वर्किंग आहे, माझं चालूच आहे. ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर हे सगळे डाएट प्लॅन मी फॉलो करत करतच इथपर्यंत आली आणि अजूनसुद्धा मी या गोष्टी फॉलो करते. डेली बेसिसवरती मी काही गोष्टी फॉलो करते, त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि काही सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लॅनसुद्धा आहेत, तर ते सुद्धा चांगले आहेत. तर मला वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावे आणि त्याच्यामध्ये माझ्या रेसिपीज ॲड करूनसुद्धा मी तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी शेअर कराव्या. तर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की मी अजूनसुद्धा वर्किंग आहे. आणि काही काही लोकांचं कसं असतं, बॉडी टाईप जो असतो किंवा काही लोकांची अप्पर बॉडी जी असते ती हेवी असते, त्यामुळे त्यांचं वेट थोडंसं कॅमेरामध्ये असेल किंवा इन जनरल वेट थोडंसं जास्त दिसू शकतं. काही लोकांचा बॉडी टाईप असतो तो जर तुम्ही तुम्हाला माहीत असेल उभ्या हाडाचे, आडव्या हाडाचे असे दोन पद्धतीचे लोक असतात. तर माझा टाईप जो आहे तो मी आडव्या हाडाची आहे आणि तब्येत माझी जास्त नसली तरीसुद्धा कधीकधी कॅमेऱ्यामध्ये जास्त दिसत असेल, पण याचा अर्थ असा नाही की माझं वेट अजिबात कमी झालेलं नाही आहे. येस, तुम्हाला जर प्रूफ हवा असेल तर तुम्ही मागचे व्हिडिओ जाऊन चेक करू शकता. त्याच्यामध्ये मी वेट आधी किती होतं आणि असं मी आठवड्यामध्ये दोन आठवड्यामध्ये किती कमी केले असं लाईव्ह प्रूफ तुम्हाला मेजर मेजरिंग जे आपलं वेईंग मशीन असतं त्याच्यावरती वेट करून दाखवलं आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओ चेक करावे लागतील अर्थातच. तर कोणतीही कमेंट मी निगेटिव्ह वेनं घेतलेली नाही आहे. बस मला तुमचा जो कन्सर्न आहे तो कमेंटमध्ये त्याचा आन्सर मला इतकं लाँग द्यायला जमत नाही, म्हणून मग मी म्हटलं की आपण या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओच्या कमेंटचं आन्सर देऊयात. तर तुमचे कोणतेही आन्सर्स असतील जे मी देऊ शकणार नाही ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देत जाईन. तर चला आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. भारती सिंग जे आहेत त्यांनी इंटरमिटंट फास्टिंग करून पंधरा किलोपर्यंत वजन कमी केलं आहे. तर ते कसं केलं आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा सुरू करण्याआधी आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय असतं हे जाणून घेऊयात. तर इंटरमिटंट फास्टिंग याच्यामध्ये तुम्हाला आठ तास इटिंग विंडो असते, म्हणजे आठ तासात तुम्ही खाऊ शकता. ते आठ तास दिवसाचे असतात अर्थातच, आणि राहिलेले सोळा तास जे आहेत त्याला त्या तासांमध्ये तुम्हाला फास्ट करायचा असतो. म्हणजे पाण्याशिवाय त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही सॉलिड फूड खायचं नाही आहे. पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा कोणतेही ड्रिंक्स तुम्ही घेऊ शकता, जे वेट लॉस ड्रिंक्स असतील किंवा ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता, पण सॉलिड फूड कोणतंही तुम्ही त्या सोळा तासांमध्ये घेऊ शकत नाही. तर हा एक त्याच्यातला पार्ट आहे. आणि दुसरं म्हणजे सात तासाची इटिंग विंडो आणि सतरा तासांची फास्टिंग विंडो असं सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, जे भारती सिंग यांनी लॉकडाऊनच्या दरम्यान फॉलो केलं होतं आणि ते फॉलो करूनच त्यांचे आता तुम्ही बरेच इंटरव्ह्यूज वगैरे पाहिले असतील, ते फॉलो करून त्यांनी पंधरा किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे. ठीक आहे, तर आता इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय ते तर तुम्हाला समजलं. तर इटिंग विंडो आपण सुद्धा सात तासांची ठेवणार आहोत आणि फास्टिंग विंडो सतरा तासांची ठेवणार आहोत, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल. आता आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की इटिंग विंडोमध्ये आपण कोणत्या कोणत्या टायमिंगला काय काय खाणार आहोत. इंटरमिटंट फास्टिंगमुळे फक्त तुमचं वेटच लॉस नाही होत, तर क्रोनिक डिसिजेस असतात, म्हणजेच डायबिटीज असेल किंवा हार्ट रिस्क असेल किंवा मग कॅन्सर असेल, या सगळ्या गोष्टींची रिस्क भरपूर कमी होते. तर इंटरमिटंट फास्टिंगचे तुमच्या बॉडीसाठी भरपूर जास्त चांगले फायदे आहेत. तुमची बॉडी मेंटेनच नाही राहत तर वेटसुद्धा लॉस होतं आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्थ बेनिफिट खूप चांगले आहेत. तुम्हाला आजार जास्त होत नाहीत, इम्युनिटी चांगली राहते आणि अर्थातच बॉडीला आपल्या ऐंशी टक्के खाण्याची आणि वीस टक्के व्यायामाची गरज असते, पण ते ऐंशी टक्के तुम्हाला एकाच दिवसामध्ये खायचं नाही अर्थातच. तर चला अजिबात वेळ न करता इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन लगेच सुरू करूया. आपली मॉर्निंगची जी पहिली मील असेल ती आपली बारा नंतर सुरू होणार आहे. भारती सिंग यांच्या डाएट प्लॅननुसार त्या बारा वाजता खायच्या, म्हणजे ब्रेकफास्ट घेऊ शकता तुम्ही बारा वाजता. ठीक आहे, तर त्याच्या आधी अर्थातच आपण लवकर उठतो. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला लवकर उठावंच लागतं. तर या टायमिंगमध्ये तुम्हाला काहीही खायचं नाही आहे जर तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंग करायचं असेल तर. मग काय तुम्ही पिऊ शकता, ड्रिंक कोणतंही घेऊ शकता. आता उन्हाळा चालू आहे तर तुम्ही ताक वगैरे सुद्धा घेऊ शकता किंवा मग एखादं छानसं मॉर्निंग ड्रिंक घ्या तुम्ही. तुम्हाला मॉर्निंग ड्रिंकमध्ये मी तुम्हाला एक ड्रिंक सांगते. तुम्ही जिरा रात्रभर भिजत ठेवू शकता, ते तुम्ही सकाळी वॉटर पिऊ शकता. ठीक आहे, बेस्ट ऑप्शन आहे हा. तुम्हाला भरपूर व्हिडिओजमध्ये मी हा ऑप्शन सजेस्ट करते कारण त्याचे बेनिफिट्स खूप चांगले आहेत. जिऱ्यामुळे तुमचं बॉडीचं ओव्हरऑल इन्फ्लामेशनसुद्धा दूर होतं, मेटाबॉलिझमसुद्धा चांगलं होतं आणि वेट लॉसमध्ये ते खूप हेल्प करतं. तर हे तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्ही चहा कॉफी लवर असाल तर ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी तुम्ही अर्थातच घेऊ शकता. जर नसेल आवडत तर मग हरकत नाही, तुम्ही मग हे ड्रिंक फॉलो करू शकता किंवा मग तुम्ही ताक वगैरे आवडतच असेल तर ते घेऊ शकता. ठीक आहे, पण लिक्विड घ्यायचं आहे, कोणतंही सॉलिड फूड तुम्हाला बाराच्या आधी पोटामध्ये ढकलायचं नाही, नाहीतर तुमची जी प्रोसेस आहे वेट लॉसची ती होणार नाही मग. ठीक आहे, झालं मग मॉर्निंगला तुम्हाला तेवढंच करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला बारा वाजता तुमची फर्स्ट मील घ्यायची आहे. आता जी आहे ती तुमची फर्स्ट मील आहे. तर ब्रेकफास्ट, ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काय घेऊ शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर भारती सिंग ज्या आहेत त्या आहेत पंजाबी. ठीक आहे, तर मी बऱ्याच त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये पाहिलं तर त्यांनी त्यांनी असं सांगितलं त्यांच्या व्हिडिओजमध्ये, इंटरव्ह्यूजमध्ये की त्या सगळं होममेड फूड फॉलो करतात, बाहेरचं फूड अजिबात खात नाहीत. पण होममेड त्या आहेत पंजाबी, तर त्यांच्यामध्ये घरामध्ये भरपूर प्रमाणात तूप खाल्लं जातं, जे देसी घी आपण म्हणतो, देशी तूप, देशी तूप खाल्लं जातं, जे त्यांच्या तिकडून येतं गावावरून, पंजाबवरून. तर अर्थातच त्या पराठा वगैरे खातात आणि पंजाबी लोकांमध्ये पराठा भरपूर प्रमाणात खाल्ला जातो. तर अर्थातच तुम्ही सुद्धा होममेड गोष्टी या गोष्टी करून तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करू शकता, जे तुमच्या घरी बनतं ते. पण त्याच शिवाय मी तुम्हाला काही गोष्टी आज शेअर करणार आहे, ठीक आहे. तर बारा वाजता ब्रेकफास्ट आहे, तर ब्रेकफास्टमध्ये काहीतरी लाईटच खाऊयात. तुम्ही एक पूर्ण बाउल फ्रूट प्लेट खाऊ शकता. फ्रूट बाउल म्हणजे त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ फ्रूट्स असतील. आता सीझन चालू आहे समर, तर समर सीझनमध्ये जे कोणते सीझनल फ्रूट्स आहेत त्याच्यातले तुम्ही कोणतेही फ्रूट्स घेऊ शकता आणि फुल बॉ बाउल भरून तुम्ही आरामात ते फ्रूट्स फिनिश करू शकता. आणि एवढं खाल्ल्यानंतर लगेच काही तुम्हाला भूक लागणार नाही, भरपूर त्याने पोट तुमचं भरून जाईल. हा तुम्हाला एक छानसा ऑप्शन आहे, ठीक आहे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही हे घेऊ शकता. आणि जर तुम्हाला याला ऑप्शन हवा असेल तर तुम्ही मग नक्कीच दोन एग घेऊ शकता. एग व्हाईट्स, एग योक घ्यायचा नाही, येलो भाग त्याचा घ्यायचा नाही. दोन एग योक्स घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही एक ग्लास दूध वगैरे पिऊ शकता. जर low fat low fat milk हवं आहे ते जर तुम्हाला आवडत असेल तर ते घेऊ शकता. आणि हे दोन तुम्हाला ब्रेकफास्टचे ऑप्शन झाले, म्हणजे बारा वाजता तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे. त्यानंतर तुमची नेक्स्ट मील जी आहे ती आहे लंच. लंच तुम्हाला करायचा आहे तीन वाजता, ठीक आहे. तर लंचमध्ये काय ऑप्शन्स आहेत, तर आता त्या आहेत पंजाबी, त्या अर्थातच पराठा वगैरे खातात. तुम्हाला सुद्धा जर पराठा वगैरे आवडत असेल, आलू पराठा सोडून तुम्ही बाकीचे पराठे नक्कीच खाऊ शकता, कारण आलू पराठा कधीतरी खाल्ला तर ठीक आहे, आठवड्यातून एखाद वेळी हरकत नाही, चांगले असतात, त्याच्यात हेल्दी फॅट्स असतात. बटाटा सुद्धा चांगला असतो खाल्लेला. तर आलू पराठा तुम्ही कधीतरी खावा, पण इतर वेळी भरपूर ऑप्शन्स आहेत पराठाचे. मेथी पराठा आहे, कोथिंबीरीचा पराठा बनतो हल्ली, बऱ्याच गोष्टी आहेत, शेपू पराठा बनतो, पालेभाज्यांचे पराठे सुद्धा खूप हेल्दी आहेत, जे तुम्ही लंचमध्ये घेतले ना त्याचे खूप जास्त चांगले बेनिफिट तुमच्या स्किनला आणि ऑब्व्हियसली बॉडीला सुद्धा मिळणार आहेत. तर असे आहेत. किंवा मग कोबी पराठा आहे, फ्लॉवर पराठा बनतो, भरपूर पराठ्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. तुम्ही आलटून पालटून कोणताही एक पराठा खाऊ शकता लंचमध्ये. एक खायचा आहे मीडियम साईजचा, खूप मोठा नाही खायचा किंवा दोन तीन नाही खायचे, मीडियम खायचा आहे, ठीक आहे. तर हा एक ऑप्शन झाला. आणि नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला आहे, तुम्ही बेसन चिला खाऊ शकता, ठीक आहे. बेसन चिला बनवायला खूप सोपा आहे आणि डायजेस्ट व्हायला सुद्धा खूप इझी आहे. तर बेसन चिले तुम्ही छोटे छोटे मीडियम साईजचे दोन तीन आरामात खाऊ शकता, पण मला वाटते दोन खाल्ल्यानंतर आरामात पोट भरून जातं. तीन खाऊन फुल एकदम पोट करायचं नाहीये, दोन सफिशियंट आहेत. पण तुमची जर भूक जास्त असेल दोन तीन तुम्ही खाऊ शकता. खूपच लो कॅलरीज असतात बेसन चिल्यामध्ये, त्याच्यासोबत तुम्ही चटणी वगैरे घेऊ शकता नक्कीच.
तर हे दोन ऑप्शन झाले. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही मग मूग डाळीचा चिला, जो खूपच ज्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात, लो कॅलरीज असतात आणि खूप जास्त तुम्हाला त्यातनं बेनिफिट मिळतात तुमच्या बॉडीला. खूप प्रोटीन भरपूर असतात. हिरव्या मुगाचा पराठा, तुम्हाला काय पराठ्यासाठी हिरवे मूग भिजत घालायचे आहेत. रेसिपी लवकरच येणार आहेत, रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ब्रेकफास्टच्या मी, आणि त्याच्यासोबत तुम्हाला व्हिडिओची लिंकसुद्धा मिळून जाईल लवकरच. तर हे लंचचे ऑप्शन आहेत. लंचमध्ये तुम्ही हे दोन तीन ऑप्शन आहेत, त्याच्यातला कोणताही एक ऑप्शन घेऊ शकता. तर तीन वाजता करायचा आहे तुम्हाला लंच. इव्हनिंगला तुम्हाला एवढं खाल्ल्यानंतर फार काही भूक लागणार नाही, पण तरीसुद्धा जर भूक लागलीच तर इव्हनिंगला तुम्हाला ग्रीन टी घ्यायचा आहे. इव्हनिंगला चहा कॉफी काही घेऊ नका आणि साखर वगैरे तुम्हाला या पूर्ण इंटरमिटंट फास्टिंगमध्ये बंद करायची आहे. अजिबात शुगर खायची नाही आहे, फास्ट फूड, बाहेरचं अन्न, पाव वगैरे असं काहीच खायचं नाही, ज्याने तुम्हाला पोट वगैरे फुगतं आणि तब्येत कमी झाल्यासारखी बिलकुल वाटत नाही. तर मग इव्हनिंगला तुम्हाला ग्रीन टी रोज घ्यायची आहे. ग्रीन टीने सुद्धा खूप चांगले बेनिफिट्स मिळतात. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ग्रीन टी आवर्जून घ्या. रोज संध्याकाळी तुम्हाला इव्हनिंगला ग्रीन टी घ्यायचीच आहे, ठीक आहे. तर आणि थोडीफार भूक लागली तर तुम्ही मखाने घेऊ शकता. थोडेसे मखाने रोस्ट करायचे आणि ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे टाकली, थोडीशी भेळ, चाट मसाला वगैरे घालून तुम्ही ते खाऊ शकता इव्हनिंग स्नॅक्समध्ये, ठीक आहे. त्यानंतर मग आपला डिनर. तर डिनरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगले ऑप्शन मी देणार आहे. डिनर तुम्हाला करायचा आहे सात वाजता, ठीक आहे. साडेसहा ते सातच्या दरम्यान डिनर तुम्हाला फिनिश करायचा आहे. तर डिनरमध्ये खूप चांगले ऑप्शन्स आहेत, ते म्हणजे तुम्ही ब्राऊन राईस खिचडी बनवू शकता, ब्राऊन राईस पुलाव बनवू शकता, ठीक आहे. अर्थात त्याच्यामध्ये खूप सारे जगभरातले व्हेजिटेबल्स टाका, ज्याने तुमचे हेल्थ बेनिफिट्स अजून चांगले होतील. आणि मस्तपैकी तुम्ही कोशिंबीर वगैरे करा, काकडी कांदा घालून, आणि कोशिंबीर आणि तो ब्राऊन राईस पुलाव तुम्ही खाऊ शकता. हा एक ऑप्शन आहे. ब्राऊन राईस पुलाव बनवा किंवा मग तुम्ही सोया चंक्स पुलाव असतो तो बनवू शकता. अर्थात ब्राऊन राईसपासून बनवायचा आहे, व्हाईट राईस not recommended, कारण व्हाईट राईस तुम्हाला अजिबात खायचा नाही आहे. आपल्याला सगळं जे खायचं आहे ते लो कॅलरीजवालं, लो कार्ब्सवालं खायचं आहे, ठीक आहे, ज्याने आपले फॅट्स वाढणार नाहीत, कारण आपल्याला फॅट्ससुद्धा कमी करायचेत आणि अर्थातच वेटसुद्धा लूज करायचं आहे. तर मग हे दोन ऑप्शन झाले. एक झाला ब्राऊन राईस व्हेजिटेबल पुलाव, एक झाला brown rice soya chunks pulao. तर हे दोन तुम्ही खाऊ शकता डिनरमध्ये. किंवा मग थर्ड ऑप्शन तुमच्यासाठी आहे तो म्हणजे ओट्स रोटी, ओट्सची रोटी तुम्ही बनवू शकता. कशी बनवायची, काय बनवायची, रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याची रेसिपी शेअर करेन. तर ओट्स रोटीसोबत तुम्ही कोणतीही सब्जी खाऊ शकता, म्हणजे घरामध्ये तुमच्या जी कोणती भाजी बनते ती भाजी तुम्ही खाऊ शकता. अर्थात त्याच्यासोबत एक सॅलडचा बाउल तुम्हाला खायचा आहे. सॅलड खाल्ल्याने काही तुमचं वजन वगैरे वाढत नाही, उलट पोटच भरतं आणि सॅलडनी तुमची स्किनवरती जो ग्लो येतो ना तो मी तुम्हाला सांगू नाही शकत. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे तुमचं बॉडीतलं जे टॉक्झिन्स असतात किंवा मेटाबॉलिझम असतं ते सुद्धा चांगलंच बूस्ट होतं. त्यामुळे सॅलड तुम्ही दुपारीसुद्धा खाऊ शकता, संध्याकाळीसुद्धा खाऊ शकता, एक एक बाउल. ठीक आहे. तर डिनरचे हे छानसे तीन ऑप्शन्स मी तुम्हाला दिलेले आहेत, जे खूप टेस्टीसुद्धा असतील आणि हेल्दीसुद्धा असतील. आणि सात वाजता तुम्हाला तुमचा डिनर फिनिश करायचा आहे. अर्थातच त्यानंतर तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण इथेच आपली जी इटिंग विंडो आहे सात वाजता संपते. त्यामुळे सात नंतर दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत तुम्हाला एकही सॉलिड फूड खायचं नाही आहे, कोणतीही गोष्ट पोटात घालायची नाही आहे. अर्थातच तुम्ही लिक्विड घेऊ शकता. तर लिक्विडमध्ये तुम्ही सांगितलं तुम्हाला मॉर्निंगमध्ये अजवाईन वॉटर किंवा जिरा वॉटर घेऊ शकता. तसंच नाईटमध्ये सुद्धा झोपायच्या आधी जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं भूक लागल्यासारखं तर तुम्ही जिरा वॉटर किंवा अजवाईन वॉटर पिऊ शकता किंवा सिम्पलसं तुम्ही कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून लेमन वॉटरसुद्धा घेऊ शकता. तर हाच आपला भारती सिंग यांनी फॉलो केलेला इंटरमिटंट फास्टिंगचा खूप सिम्पल पद्धतीने डाएट मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. तर खूप चांगले रिझल्ट आहेत याचे, तुम्हाला एका महिन्यातच खूप चांगले रिझल्ट दिसतील. एक महिना जर तुम्ही फॉलो केलं ना तर तुमची बेली फॅटसुद्धा भरभर कमी झालेली दिसेल. आता भारती सिंगचा जर तुम्ही आधीचा फोटो पाहिला असेल आणि आत्ताचा फोटो पाहिला असेल तर त्यांच्यात जो डिफरन्स आत्ता आलाय ना तो पाहून तुम्हाला कळेलच की ओव्हरऑल बॉडीचा शेपच पूर्ण बदलून जातो, छान शेप होतो. आणि अर्थातच जर तुम्हाला वेळ असेल तर एक्सरसाइज केलं तर वेल अँड गुड, ठीक आहे, कारण एक्सरसाइज हा बेस्ट ऑप्शन आहे. एक्सरसाइज केल्यानंतर बॉडी तुमची छान टोन होते, हा खरंच खूप चांगला रिझल्ट अजून तुम्हाला मिळेल. हा डाएट प्लॅन फॉलो करता करता तुम्ही थोडीफार फार एक्सरसाइज करू नका, कारण जास्त वेळ आपण फास्टमध्ये असतो आणि त्या दरम्यान जर तुम्ही एक्सरसाइज करत राहिला तर तुम्हाला एक्स्ट्रा भूक लागेल आणि कदाचित भुकेमुळे तुमच्या कधी कधी काही लोकांना चक्कर येते आणि काही लोकांना भूक लागली तर वॉमिट आल्यासारखं होतं. तर अशा गोष्टी होऊ नयेत, त्यामुळे फार नाही दहा पंधरा मिनिट जर काढून थोडेफार नुसते स्ट्रेचिंगचे व्यायाम जरी केले तरी वेल अँड गुड, तर छानच अजूनच चांगला रिझल्ट मिळेल नाही का. तर महिनाभर नक्की फॉलो करून बघा.
पंधरा दिवसातच तुम्हाला हवा असा चांगला रिझल्ट नक्की मिळेल याची गॅरंटी तुम्हाला देते. आणि अर्थातच या गोष्टी तुम्हाला स्वतःला तुमच्या बॉडीला सूट होत असतील तर करा. एक दोन दिवस करून बघा. तुमच्या डॉक्टरसोबत तुम्ही सल्ला घ्या की तुम्हाला या गोष्टी केल्या पाहिजेत की नाही. प्रत्येकाचा बॉडी टाईप सेम नसतो, बॉडी टाईप प्रत्येकाचा वेगळा असतो. प्रत्येकाच्या बॉडीला अशा गोष्टी सूटच होतात असं नाही आहे. त्यामुळे अर्थातच कोणतीही गोष्ट फॉलो करायच्या आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर हे डाएट प्लॅन खूप चांगलं आहे, हेल्दी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पोटभर खाऊन पिऊन आहे. एवढंच काय आहे तर थोडंसं लो कॅलरीजमध्ये खायचं आहे, कमी खायचं आहे, एकदम जास्त खायचं नाही आहे नेहमी जसं आपण खातो तसं. पण घरातल्याच गोष्टी विदाऊट काही खर्च करता, तुम्हाला काही खर्च वगैरे करायचा नाही आहे. स्वस्तात मस्त असा भारती सिंग यांचा इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट आहे हा, जो मी तुमच्यासोबत आज शेअर केला आहे. तर नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि फॉलो करणार असाल आजपासूनच सुरुवात करा. मला कमेंट करून सांगा की हो आम्ही तयार आहोत आणि आम्ही सुद्धा आता हे डाएट सुरू करणार आहोत. तर नक्की मला कळवा, म्हणजे मला सुद्धा मोटिवेशन मिळतं तुमच्या कमेंटमधून. तुमचे काही कन्सर्न्स असतील, काही क्वेश्चन्स असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगत जावा. मी अशाच पद्धतीने तुम्हाला त्याचा आन्सर करत जाईन व्हिडिओमधून. प्रत्येक कमेंटमध्ये लॉंग आन्सर देणं मला जमणार नाही, त्यामुळे मग मी असं व्हिडिओमधूनच तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देत जाईन. मी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही कमेंट खूप पॉझिटिव्हली घेण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हीसुद्धा मला तसाच चांगला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय कोणत्या गोष्टी काही पॉसिबल होणार नाही आहेत. तर आत्तापर्यंत तुम्ही चांगला सपोर्ट केला त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आशा करते व्हिडिओ तुम्ही हा एंडपर्यंत पाहिला असेल आणि या डाएट प्लॅनसुद्धा नक्कीच तुम्ही फॉलो करून बघाल आणि मला रिझल्टसुद्धा नक्की कमेंटमध्ये शेअर कराल. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर चला मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि मस्त पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहाल तर सगळ्या गोष्टी कशा छान पॉझिटिव्ह होतील. चला मग, बाय.